सामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या या पोरांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं ठरवलं. त्यांच्या बापानं त्यांच्यासाठी कोट्यवधी रुपये कमवून ठेवले नाही, पण सांगितलं असेल, तुला झेप घ्यायची, तुला लढायचं.
नमस्ते मित्रांनो, आज आपण पंधरेतील पवारवाडीच्या वर असणाऱ्या होलेवाडीत आहे, ही ढाकाळे गावात मोडती आणि या ठिकाणी असणारे आमचे मित्र सोमनाथ जगताप यांचे परम मित्र किशोर संभाजी होले यांची परवाच MSCB ऑफिसमध्ये सहाय्यक पदी निवड झाली. प्रेमाचं प्रतीक सोमनाथरावांनी खूप छान एक बॅनर लावला आहे गावात. मैत्रीचं प्रतीक काय असतं ते त्यातून दिसून येतं. आणि आपसुकच पणदरे ग्रामविकास मंच असेल किंवा जय हिंद फाउंडेशन याच्या माध्यमातून चांगल्या ठिकाणी चांगली निवड झालेल्याचं कौतुक करायला आम्ही जात असतो. सचिन कुंभार असतील किंवा विजय चौरे असतील, आपण त्यांना एक रक्तचंदनाचं झाड दिलं आहे. रक्तचंदनाचं महत्त्व काय, तसं तुमचा मुलगा आहे लक्षात घ्या, आणि पेढं भरवलेलं आहे, तर आपण त्यांना शुभेच्छा द्यायला आलो आहे. सचिन सर नेहमीच चांगल्या ह्याच्यात असतात, शुभेच्छा देत आहे, काय भावना आहे किशोरबद्दल?
त्यांनी असंच आपल्या कामाबरोबरती आपल्या देशाची आणि समाजाची
समाजाची सेवा करावी.
सेवा करावी.
ठीक आहे ना. सोमाशेठ, मित्र म्हणून काय सांगताल किंवा?
खूप खडतर परिश्रमातून हे त्याला यश मिळालं आहे आणि त्याचे आईवडील तर पूर्ण कष्टच करतात आणि इथून पुढं प्रामाणिकपणा, सातत्य, चिकाटी इथून पुढं हे आयुष्यभर त्यांनी टिकवावं, जपावी.
जपावी. कधीपासूनची मैत्री तुमची?
आमची मैत्री म्हणजे आता म्हणजे लहानपणापासूनची नाही, पण एक 10 वर्ष झाली असतील.
बरं, जस्ट निवड झाली तर फोन कोणाचा आलता?
त्यांचाच आलता मला सुरुवातीला 11 वाजता. पण मी आजारी असल्यामुळे <laughs> मी काय आलो नाही त्याबरोबर की या म्हणून इकडे भेटायला.
उचलला ना.
आणि आम्ही तसं पण कामासाठी सारखी चर्चा होत होती, देवदर्शनाला पण जात होतो, पण त्यांना एक ग्वाही दिली होती मी, तुमचं 100% काम होणार आहे.
काम होईल,
दोन काम आहेत, अजून एक काम अपूर्ण राहिले, ते पण 100% पूर्ण होणार आहे. एवढं हा, शुभचिंतन 100% आहे.
शुभचिंतन.
मग ते त्याचंच वैयक्तिक यश आहे. एका मार्काने वेटिंग लिस्टला नाव लागलं हा, राहिलं होतं.
राहिलं होतं.
त्या चिंतेत ते सतत असायचे आणि मार्क पण भरपूर होते, म्हणजे 45% यश मिळले होते, पण ह्यांना 60% असून सुद्धा ते अपयश आलं.
ती प्रोसेसचा भाग आहे समजा, असू शकतो. हां, ठीक आहे. ढाकाळे गावचे पोलीस पाटील जे बऱ्यापैकी सगळ्यांबर नेटवर्क असणार, तुमचं आणि त्यांचं नातं काय?
धाकटा भाऊ आहे माझा तो.
काय बोल?
हो.
नाही नाही, हो किशोर.
किशोर धाकटा भाऊ आहे.
ए ग्रेट. आज काम झाले किंवा निवड झाली, भाऊ म्हणून काय भावना आहे?
भावना म्हणजे असं आहे की आपल्या पणदरे पंचक्रोशीत आम्ही इथं होलेवाडीत राहतो. आमचा ह्या जेवढा जनसंपर्क आहे ढाकाळे वाड्या वस्तीमध्ये, तर आमचा बंधुराज म्हणजे पहिल्यापासूनच कुठं ना कुठं काहीतरी लागावं म्हणून खटपट करत होता. त्याचा प्रयत्न तर चालूच होते.
पण यश येत नव्हतं. तर आमचा दुपारीच बंधूंचा ना आमचा दोघाचा विषय झाला की तू प्रयत्न केले त्याला यश येणार. आणि 10:30-11 वाजता तर हे झालं.
मेसेज आला की
हां, तर आमच्या कुटुंबाला सगळ्याला आनंद झाला की आमचा जॉबला मुलगा बंधुराज लागला म्हणून.
लागलाय. समाजात एका बाजूला भावभावकीची दुनियादारी असते आणि एका बाजूला तुमचं भावाबद्दलचं प्रेम आहे. धन्यवाद. मावशी नमस्ते.
नमस्ते.
प्रत्येक आईला पोरगा म्हणजे काळीज असतो, स्वतःच्या रक्तातून तयार झालेला असतो. ती लहानाचं मोठं होतात आणि ज्यावेळेस प्रत्येक आईचं स्वप्न असतं की त्यांनी लहानाचं मोठं झाल्याच्या नंतर कुठं स्थिरतावर व्हावं, नोकरी लागावं. आज निवड झाल्याच्या नंतरची काय भावना होती?
काय म्हणजे काय जगात पहिल्यांदाच आनंद तेवढाच झालता मला.
ह्याच्यामुळे तर आई वेगळं पण म्हणतात. आणि मग सगळ्यात पहिल्यांदा कळल्याच्या नंतर कुणाला सांगितलं की बाबा निवड झाली आहे, काय म्हणता तुम्ही त्याला?
त्याला दादा म्हणतो आम्ही. त्याने पहिल्यांदाच त्याने आम्हाला सांगितलं.
दादा. हां, आणि मग तुम्ही किती ऊर भरून आला की की कुणाला सांगू काय आई म्हणून?
काय आता ती म्हणजे शब्दातच नाही.
शब्दात व्यक्त नाही. डोळं सांगून जाते. तर लहानाचा मोठा झाला, अगदी रांगताना बी बघितलं असेल आणि आज पायावर स्थिरतावर होत आहे. काय भावना काय हो?
आता कसं झालेलं, भरपूर कष्टातून त्याला शिकवून उभा केला. अजून ह्याच्या पुढच्या सुद्धा परीक्षा त्याने दिल्या, पण आमच्या कुटुंबाच्या पद्धतीप्रमाणे ह्याला एवढं जरी नोकरी लागली, म्हणजे एवढा जॉब लागला तरी आम्ही समाधानी आहे.
म्हणजे लादणं नाही, जे अपेक्षित मिळवत आहेत त्याच्यातून प्रगती करत जावं. एक काय होतं आजच्या समाजात बघतोय की आपण कुटुंब पोरांवर प्रेशर लादत्यात, मग नाही ना हीच झालं पाहिजे, तर ती नाही तुमची भूमिका.
हो.
मिळालेलं यश एक नंबर आहे, त्याच्यातून प्रगती करत जा.
एक नंबर आहे, तेवढ्यावर सुद्धा आम्ही समाधानी आहे.
हां, एखादा वडील म्हणून कुठला गुण आवडतो मुलाचा?
माझ्या मुलाचा एकच प्रामाणिकपणा आणि जे जनतेसाठी दुसऱ्यासाठी जास्त झटणे हा गुण आहे माझ्या मुलाचा. आपल्या घरातल्यांसाठी जास्त नाही, दुसऱ्यासाठी.
हां हां.
मित्र कोण, म्हातारी माणसं ह्यांच्यावर तो प्रेम करतो.
बाहेर बघतोय आपण जनरल समाजात काय घडतंय, संस्कार, त्याच्यात मुलगा कशात बसतो तुमचा?
संस्कार.
म्हणजे तुम्ही तर वडील म्हणून कौतुक करताल, पण एक निरपेक्ष भावनेने काय सांगताल?
हो हो. एक असं संस्कारमध्ये माझा मुलगा अशा पद्धतीत बसतो की तो इतरांसाठी झटतो ती झटतो आणि म्हाताऱ्या माणसांची सेवा, इतरांचं जी दुर्बलता, त्याच्या अंगात जी दुर्बलता असेल का नाही, त्या पद्धतीने त्याला मार्गदर्शन करायचं, उपयोगी पडायचं.
उपयोगी पडायचं. तुमचा काय व्यवसाय?
माझा व्यवसाय गवंडी काम करत होतो मी, आता बंद केलेला आहे.
बरं बरं. शेती?
शेती व्यवसाय.
आणि घरच्यांची साथ असते का शेतीत?
घरच्यांची भरपूर साथ असते.
गुरंढोरं सगळं म्हणजे गावचं गाव पण आहे.
गुरं ढोरं, शेळ्या, कोंबड्या, हा सगळं आहे. हो, गावचं गाव पण.
आमचे मित्र थोडक्यातच विजयराव एका सेकंदात फोन केला की म्हणले जाऊ. काय भावना आहे पाहुणा आज?
नाही काही कष्टाचा चीज झाला. हे आमची MIDCत असताना तर रोज गाठ पडत होतो ऑफिसला, पण तो त्यांना मग पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
ओके. काय नातं आहे तुमचं त्यांचं?
पुतण्या चुलत भावाच पोरगं.
हां हां हां. जॉबला लागल्या तर
लागलं, त्याचं एक कष्टात म्हणजे फायदा झाला आणि त्याने चीज केलं चांगलं त्यानं.
पुढील वाटचालीला शुभेच्छा.
पुढील वाटचाल.
फेसबुक, व्हॉट्सअपवर आपण बघतो की समाजात वेगवेगळी मुलं घडत असतात. प्रत्येकाच्या मागे खडतर परिस्थिती असते. किशोरच्याही मागे खडतर परिस्थिती आणि सोमासारखा मित्र आहे. म्हणजे माझं तर म्हणणं आहे की तुमचा मित्र लय प्रॉपर पाहिजे बरं का, कारण कुटुंबाला कळत नाही ते मित्राच्या खानाखुणा मित्राला माहीत असतात. मित्र चुकला तर सुचवणारा मित्रही असावा, चांगल्या गोष्टीचं कौतुक, चुकीच्या गोष्टीला संबोधन करणार असावा, असं सोमाशेठ. आणि मी प्रमोद शिर्के पूर्ण पणदरे ग्रामविकास मंचाकडून खूप खूप शुभेच्छा येणाऱ्या काळात, कारण MSCB प्रत्येकाच्या भावना जोडलेल्या आहेत. फक्त तुम्ही प्रामाणिक त्यांना न्याय द्या एवढ्याच अपेक्षा आणि खूप खूप शुभेच्छा. ओके.